तिसरा श्रावणी सोमवार, दोन शुभ संयोग जाणून घ्या शिवमूठ आणि पूजा विधी. श्रावण महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यात कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा केली जाते. या महिन्यात भगवान शंकराची विधिवत पूजा केली जाते. श्रावण महिन्याला सावन या नावाने देखील ओळखले जाते. हा महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार ह्यांची विशेष मान्यता आली आहे. यंदा श्रावणातला तिसरा सोमवार असणार आहे. त्यामुळे कोणते शुभ संयोग आहेत? या दिवशी श्रावण आणि धनिष्ठा नक्षत्र आहे. तसेच विष्टी आणि भावकरणासह शोभन योगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच शिवमूठ आणि शंकराची पूजा कशी करायला हवी हे जाणून घेऊ. तिसरा श्रावणी सोमवार शुभ संयोग. 19 ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी बुद्धादित्य योगासह गजकेसरी योगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी श्रावण नक्षत्र असून नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन सण साजरा केला जाईल. तिसरा श्रावणी सोमवार शिवपिंडीची पूजन कसे करावे? श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प घ्यावा. तसेच शिवलिंगावर जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करा. त्यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करावा. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवमूठ म्हणून मूग अर्पण करावे. शिवमूठ वाहताना कोणते मंत्र म्हणावे? श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवभक्तांनी शिवमूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शुकांगी भृंगी महाकालन युक्ताय शंभवे हा मंत्र म्हणावा. शिवमूठ हा श्रावणातील महत्त्वाचा उपाय मानला जातो. ही शिवमूठ प्रत्येकाने वाहायला हवी. लग्न झाल्यानंतर सलग 5 वर्ष असे केल्याने अनेक इच्छा पूर्ण होतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमय्य वंदना मृत्युर्मोक्षीय मामृताम. ओम साधो जातये नमः. ओम वाम देवाय नमः. ओम आघोराय नमः. ओम तत्पुरुषाय नमः या मंत्रांचा देखील जाप करावा. शिवाची पूजा कशी करावी हे जाणून घेऊ. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या चित्राची पूजा करावी. शिवाचे चित्र सुद्धा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाची किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्यांची पूजा आपण करू शकतो. शिवाची षोडशोपचार पूजा किंवा पंचोपचार पूजा करू शकतो. पूजा करताना शिवाला पांढरे फूल वाहू शकतो.
त्रिदल बेल वाहावा. शिवाला अर्धप्रदक्षिणा घालावी. त्या दिवशी शिवाची ओम नमः शिवाय असा नामजप अधिकाधिक करावा. शिवामूठ व्रत करण्याची पद्धत. विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केले जाते. श्रावण मासात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. विवाहानंतरही पहिली 5 वर्षे क्रमावार हे व्रत केले जाते. यावर्षी असे 5 सोमवार आलेले आहेत. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून शिवलिंगाची पूजा करावी आणि क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू पाचवा सोमवार आल्यास त्या दिवशी हे वाहावे. या धान्यांचे 5 मुठी देवावर वाहाव्यात असे.